नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवाद मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आहोत आणि हे एक ग्रामीण भागातलं जे गाव दिसतंय पिंपरखेड या गावामध्ये आपण आहोत आणि इथली जनता काय म्हणते आणि जनतेचा कौल आणि हवा कोणाची या कार्यक्रमामध्ये आम्ही तुम्हाला दाखवतोय की जनता काय म्हणते. दुसरे या ठिकाणी मतदार आपल्या सोबत आहेत. आपलं नाव काय?
महादेव पांडुरंग घोगरे.
अच्छा, बरं, काय वाटतंय तुम्हाला या अ, मतदारसंघामध्ये लोकप्रतिनिधी कसा हवा आहे आपल्याला?
जो काम करणारा आहे तो प्रतिनिधी हवा.
अच्छा.
काम करणारा.
अच्छा, बरं, किती वेळेस आपण मतदान केलेलं आहे आपल्या आयुष्यामध्ये?
आयुष्यामध्ये कमीत कमी आता वीस चोवीस वर्ष झाले मतदान.
चोवीस वर्ष. बरं, चोवीस वर्षापासून अ, काही आपल्या गावाचा विकासा संदर्भामध्ये लोकप्रतिनिधी कशा कशा पद्धतीने कामं केलेले आहेत, काय वाटतंय?
आतापर्यंत जे कामं झाले त्याच्यात अं, ताईचे कामं चांगल्या पद्धतीचे आहेत.
अच्छा.
हा, यावेळेस त्यानं बरेचसे मदत केली गावाला, लय मोठे कामं दिले चांगल्या पद्धतीचे.
बरं, आणखीन काही मागची मागील आमदारांनी सुद्धा या ठिकाणी कामं केले असेल?
हो, मागील आमदाराने अं, बोंद्रे साहेबांना बी बरेच कामं केले. जनाभाऊ बोंद्रेने केले, सिद्धविनायक आपले बोंद्रे भाऊनं केले, बरेच राहुल बोंद्रे कामं केले.
हा, राहुल बोंद्रे. पण काय वाटतंय पुन्हा पुन्हा आणखीन अ, कसा अपेक्षित आहे तुम्हाला या आपल्या गावासाठी काही निधी वगैरे, विकास कसा पाहिजे आपल्याला?
विकास, पाण्याची समस्या आहे, ते समस्या जे सोडवणारा जो व्यक्ती असेल, काम करणारा जो व्यक्ती असेल तो हवा. मग
मित्रांनो, हा एक जनतेचा कौल आहे, हे आम्ही तुम्हाला क्षणचित्राच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवतोय की ग्राउंड रिपोर्ट. या गावामध्ये आहोत आणि गावामधले काही व्यावसायिक या ठिकाणी आहेत आणि व्यावसायिकांची सुद्धा या ठिकाणी प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत की या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने या ठिकाणी जनता कौल या ठिकाणी लोकप्रतिनिधींना देणार आहे. येणाऱ्या वीस तारखेला मतदान या ठिकाणी होणार आहे आणि तेवीस तारखे तारखेला निकाल सुद्धा आहेत, परंतु निकाल कशा पद्धतीने लागणार आहे हे कोणालाच माहिती नाही. वीस तारीख मतदान झाल्यानंतरच तेवीस तारखेचा जो निकाल येईल तो निकाल कशा पद्धतीने येतोय आणि गावातील मंडळींना कशा पद्धतीने विकास पाहिजे, लोकप्रतिनिधी कसा पाहिजे हे आम्ही तुम्हाला दाखवतोय मतदारांच्या कौल आणि हवा कोणाच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून. साहेब, आपलं नाव?
माझं नाव ज्ञानेश्वर मधुकर भोंगाडे. मी एकच इच्छितो की बा जसं आजपर्यंत ज्या काही आपण सुविधा दिल्यात गावांना, जे काही अनुदान दिलेत, रोड दिलेत, रस्ते हे दिलेत, त्याबद्दल काही अडचण नाही, परंतु शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळावा हीच एक माझी अपेक्षा आहे. आणि हो, शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळावा, कारण की आज अ, फक्त वंचित याच्यापासून आहेत की शेतकरीच आहेत.
शेतकऱ्यांच्या मालाला भाव.
बाकी सर्वांचं काही अडचण नाही.
सुशिक्षित बेरोजगारांचे सुद्धा प्रश्न आहेत ना?
नाही, सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न आहेत सर, परंतु ते कोण्या ना कोण्या मार्गातून त्यांचं निभवतच राहतात. पण शेतकरी असा आहे की हा जेमतेम त्याच्याच भरोश्यावर आहे, त्याला त्याच्याशिवाय पर्याय नाही.
मित्रांनो, जग शेतकरी हा म्हणजे जगाचा पोशिंदा आहे आणि तो या ठिकाणी कशा पद्धतीने त्याला सांभाळायचं आणि कशा पद्धतीने त्याला या ठिकाणी उभारी द्यायची हा प्रयत्न या ठिकाणी त्यांच्या बोलण्यातून दिसून येतोय. बरं, काय वाटतंय तुम्हाला या मतदारसंघामध्ये हवा कोणाची?
आता या मतदारसंघ संघामध्ये आता जो जनतेचं काम करीन त्याचे त्याच्याच पाठीमागे जनता राहणार आहे. परंतु आजपर्यंत प्रत्येक सरकार येत गेलं, सरकारनं सगळे कामं केले, परंतु जनतेसाठी म्हणजे ज- जगाच्या पोशिंद्यासाठी म्हणजे शेतकऱ्यासाठी कुठल्याच गोष्टीचे कामं केलेले नाहीत.
बरं, विविध योजना या ठिकाणी सरकारने काढलेल्या आहेत, त्याबद्दल मत काय आपलं?
काढल्या ना, विविध योजना काढल्या, त्याबद्दल काही नाही, सर्व योजना व्यवस्थित येतात, त्याची काही अडचण नाही. फक्त शेतकऱ्यांना जे मदत होईल ते करा, असं माझं एक मागणी आहे. बाकी काही.
मित्रांनो, हे एक युवक आहे की शेतकऱ्यांचा जे ज्वलंत प्रश्न आहेत भावासंदर्भामध्ये असतील, त्यांचे जो विकासासंदर्भामध्ये असतील, शेतकऱ्यांचा जो विकास या ठिकाणी करेल त्यांचं मत त्याला जाणार आहे असं त्यांच्या बोलण्यातून या ठिकाणी दिसून येत आहे. दुसरे या ठिकाणी मतदार आपल्या सोबत आहे. साहेब, आपलं नाव?
आपलं नाव रमेश मारुती जाधव, पिंपरखेड.
अच्छा, पिंपरखेडला राहत आहे. बरं, काय वाटतंय तुम्हाला पिंपरखेडचा विकास कसा झालेला आहे?
पिंपरखेडचा विकास एक नंबरमध्ये आहे. सध्या आमच्या इथे पूल झाले, पुन्हा कट्टे झाले, दोन सभामंडप मंजूर झाले, एका संडपा सभा मंड मंडपाचं काम चालू आहे आणि रस्ते झाले, नाल्या झाल्या, भरपूर विकास.
बरं, ही ज्या योजना या ठिकाणी सरकारने काढलेल्या आहे त्याच्याबद्दल काय मत आहे आपलं?
त्याच्याबद्दल तर सध्या मत काहीच नाही, म्हणजे नाराजी नसायचं काही कारणच नाही, कारण गावाचा विकास एक नंबरमध्ये आहे.
चांगला आहे.
हो,
बरं, मग हवा कोणाची या मतदारसंघामध्ये?
या मतदारसंघामध्ये हवा श्वेताबाई मालेची.
बरं, का म्हणजे विकासावर आहे का काही?
हा विकासावरच समोरचा माणूस व्यक्ती चुनला जाते.
अच्छा, नाही नाही, काही काही ठिकाणी विकास नाही तर शेतकऱ्यांचा काही रोष या ठिकाणी बघायला मिळतोय.
नाही, शेतकऱ्याचा रोष तर आता तुम्ही जे सोयाबीन झालं, आपले जे भावाचा जो विषय चालू आहे हा जागतिक याच्यावर चालते ना.
हा, अच्छा.
हा
बरं, काय वाटतंय मग हे शिक्षण असेल या संदर्भामध्ये काय मत आहे? शिक्षणाच्या संदर्भामध्ये मुलांनी या ठिकाणी जे ग्रामीण भागातले मुलांचा जो शिक्षणाचा काही अभाव असतो त्याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही नाही, माझं मत असं आहे की बुवा जे आपल्या प्रायमरी शाळा आहेत ह्या प्रायव्हेट शाळेमुळे बंद पडू राहिल्या, तर ते प्रायव्हेट शाळेवर आपल्या या या ज्या शाळा आहेत आपल्या प्रायव्हेट याच्यावर दबाव सोडून थोडंसं या शाळेवर लक्ष द्यायला पाहिजे शासनानं.
हा, नाही नाही ते पण शिक्षण या ठिकाणी विद्यार्थ्यांना देत आहेत ना, तसं असं थोडीच आहे की, कारण की सरकारी शाळेमध्ये आता तर प्रायव्हेट शिक्षण सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने शिक्षण देत आहे, परंतु सरकारी शाळेच्या विषयी काय मत आहे आपलं?
सरकारी शाळेबद्दल मत असं आहे की जर शासनानं जर शाळेकडे लक्ष दिलं तर प्रायमरी चांगलं चालतील.
नाही, आपलं सुद्धा या ठिकाणी गावकऱ्यांचं कर्तव्य असतं की आपण तिथपर्यंत या ठिकाणी त्यांच्या समस्या काय असतील त्या भेडसावणाऱ्या त्यांना कुठेतरी या ठिकाणी निरसन करण्यासाठी मदत करावी.
विषय असा आहे की प्रायमरीवर शासनाचं लक्ष कमी आहे, त्याच्यामुळं मुलं काय आहे की बाहेरगावच्या शाळेत जाऊ राहिले.
मित्रांनो, हा एक जनतेचा कौल आम्ही तुम्हाला तुमच्यापर्यंत देतोय की खरी परिस्थिती काय आहे आणि जनतेच्या मनात काय आहे हे आम्ही तुम्हाला दाखवतोय. मित्रांनो, आज आपण या गावाला भेट दिलेली आहे आणि आपण जाणून घेतोय की या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने विकास झालेला आहे आणि काय अपेक्षा आहे लोकप्रतिनिधींकडून, हा आम्ही तुम्हाला जनतेचा डायरेक्ट ग्राउंड रिपोर्ट आम्ही तुमच्यापर्यंत देतोय. आपल्यासोबत काका आहेत. काका, आपलं नाव?
किसन सीताराम जाधव.
अच्छा, आपण ह्याच गावचे का?
हो.
बरं, काय वाटतंय तुम्हाला की मतदारांच्या लोकप्रतिनिधींकडून काय वाटतंय तुम्हाला, काय अपेक्षा आहे?
नाही, भरपूर काम आहे ताईचे.
नाही, ताईचे कामं आहेत, परंतु काय आणखीन काय अपेक्षा आहे का?
अं, अजून काही नाही.
काहीच नाही. पण ह्या ज्या योजना निघालेल्या आहेत त्याच्यावर खुश आहात का आपण?
अं, भरपूर. हा.
बरं, आरोप प्रत्यारोप तर भरपूर होता तो, त्याच्यावर काय मत आहे?
हो. अं, आरोप चालूच राहतात विरोधकाचे.
अच्छा, काय वाटतंय मग तुम्हाला, हवा कोणाची?
हो, ताईचे काम आहे. ताईचे.
ताईची.
हो.
काय काका, काय वाटतंय तुम्हाला आज या ठिकाणी किती वर्षापासून मतदान करताय तुम्ही?
भरपूर करतो, पण काँग्रेसच्या काळात आमच्या मतांना समाधानी नाही. ताईनं जे आतापर्यंत हे कामं केलं, अडीच वर्ष ताईनं चांग चांगले कामं केले आमच्या गावात.
नाही, काँग्रेसने बी काही सुविधा दिलेल्या आहेत ना?
नाही केल्यानं सुविधा असं नाही, पण त्याच्यापेक्षा बी ताईनं शंभर टक्के आमचं चांगलं काम केलं.
अच्छा, म्हणजे ताईकडे कौल जास्त आहे.
हो. हो, आमचा नव्वद टक्के आमच्या गावाचा का शंभर टक्के म्हणलं तरी कौल ताईकडे जास्ती आहे.
मित्रांनो, हा एक जनतेचा कौल आहे, आम्ही तुम्हाला दाखवतोय. बरं दादा, तुम्हाला ज्येष्ठांची सवलत भेटते का?
हो,
कसं वाटतंय ज्येष्ठ सवलत भेटताना एसटी मध्ये?
त्याच्याबद्दल आम्ही अगदी समाधान आहोत.
समाधानी आहात? बरं, हे जे लाडक्या बहिणींचा सुद्धा तुमच्या ताईंना फायदा झालेला असेल.
ते बी आम्ही त्याच्यात अगदी अगदी समाधान आहोत.
मित्रांनो, ही जनता आहे आणि जनतेचं मत आम्ही तुम्हाला दाखवतोय की कशा कशा पद्धतीने या ठिकाणी जनता बोलते. डायरेक्ट थेट ग्राउंड रिपोर्ट आम्ही तुमच्यापर्यंत देतोय. आता हे दुसरे काका आपल्या सोबत आहेत. काका, तुमचं नाव काय?
बोल बोल. गजानन उमाळे.
अच्छा, बरं, काय सांगणार या मतदारसंघामध्ये लोकप्रतिनिधी कसा आवडेल तुम्हाला?
लोकप्रतिनिधी राहुल बोंद्रे.
बरं, राहुल बोंद्रेच खास आहेत,
काहून म्हणजे विकास आहे ना त्याचा बी पहिले दहा वर्ष. आज सत्ता होती म्हणून विकास होत नाही त्याच्यानं. ते काय करते सत्ता?
त्यांनी पण विकास केलेला आहे.
विकास केला आहे ना पहिले दहा वर्ष पूर्ण शिक्षणामध्ये भरपूर चांगलं आहे त्यांचं.
अच्छा, म्हणजे शिक्षणाच्या संदर्भामधून सांगताय काय?
गावात रोड झालेले आहेत पहिले त्यांचे, आजपर्यंत रोड कायम चांगले आहेत त्यांचे कामं पहिले.
अच्छा, बरं, काय वाटतंय तुम्हाला मग आणखीन काही अपेक्षा काय आहेत त्यांच्याकडनं?
हा, अपेक्षा काहीच नाही, अपेक्षा चांगले आहे का, का- काम चांगलं आहे ना त्यांचं.
काम
हा, सध्या कापूस आणि सोयाबीन यांना खडून भाव नाही, त्याच्यामुळे पब्लिक नाराज आहे, शेतकरी वर्ग खूप नाराज आहे.
म्हणजे त्यांच्याकडे कौल जायला असं वाटतंय तुम्हाला?
हो आहे ना, कौल आहे ना त्यांच्याकडे बी.
मित्रांनो, हा एक जनतेचा एक थेट संवाद आम्ही तुमच्यापर्यंत याच्यासाठी देतोय की तुम्ही ठरवा तुमच्या मनातला आमदार कोण. हा झिरो ग्राउंड वरला रिपोर्ट आहे, सत्य परिस्थिती आहे आणि आज आपण पिंपरखेड गावाला या ठिकाणी भेट दिलेली आहे. तर आपलं काका, आपलं नाव?
रवींद्र जुमडे,
अच्छा, बरं, कोणत्या गावचे आपण?
पिंपरखेड.
इथलेच का? बरं, काय वाटतंय तुम्हाला लोकप्रतिनिधी कसा आवडेल तुम्हाला?
लोकप्रतिनिधी शेतकरी.
हा? आपल्या गावामध्ये विकास करणारा, आपल्या मतदारसंघाचा विकास करणारा वरती सरकार कोणता आवडेल? काय वाटतंय तुमच्या मनामध्ये काय आहे?
सध्या सरकार ठीक आहे.
ठीक आहे, म्हणजे योजने म्हणून का काय विकास वगैरे होतोय म्हणून का काय?
विकास होतो ना, चालू आहे विकास.
अच्छा, म्हणून खुश आहात. मग आणखीन काय अपेक्षा आहेत आपल्याला?
या शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटला आहे.
शेतकऱ्याच्या मालाला भाव.
हो.
मित्रांनो, हा एक झिरो ग्राउंड रिपोर्ट आहे आणि शेतकऱ्यांचा मालाला भाव मिळाला पाहिजे असं त्यांचं या ठिकाणी मतदारांचा कौल या ठिकाणचा आहे. काही दुसरे या ठिकाणी मतदार आपल्या सोबत आहेत, कारण की हा एक झिरो ग्राउंडचा रिपोर्ट आहे. सर, आपलं नाव?
कैलास पांडुरंग बोलनकर.
अच्छा, बरं, काय वाटतंय लोकप्रतिनिधी कसा आवडेल आपल्याला?
शेतीला माल भाव देणारा.
शेतीला माल भाव देणारा, कारण विविध योजना येत आहेत, कोट्यवधी रुपयांचा विकास या ठिकाणी होतोय, त्या संदर्भामध्ये मत काय आपलं?
याच्या संदर्भात मध्ये काय, जे माल बाकीचे वस्तू जे चालू आहेत त्याच्याबद्दल जे शेतकऱ्यांना मालाला जर भाव मिळाला तर बाकीचे संघटनेचं काही गरजच नाही पडणार आम्हाला.
नाही, म्हणजे विकास वगैरे भरपूर चांगला आहे असं मत आहे.
विकास तर व्यवस्थित चालू आहे.
अच्छा,
जे बाईने जी मदत केली त्याच्या बाबतीत आमच्या गावाला जेवढी मदत झालेली आहे बाईच्या तर्फे तेवढी भरपूर झालेली आहे.
मित्रांनो, हा एक रिपोर्ट आम्ही तुम्हाला दाखवतोय. आता दुसऱ्या ताई आपल्या सोबत आहे. ताई, आपलं नाव काय आधी?
हा, इंदुबाई.
बरं, कुठं राहता तुम्ही?
इथं पिंपरखेड.
इथंच का?
हा.
बरं, काय वाटतंय तुम्हाला, तुम्हाला आमदार गिमदार कसा पाहिजे?
आम्हाला आम्हाला काही वाटत नाही, पण आम्हाला भाव पाहिजे ना. मालाला भाव नाही, काय नाही. म- मग शेतकरी आम- मग आम्हाला भाव नाही ना मालाला आमच्या.
शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. बरं, कोणतं सरकार आवडेल आवडेल तुम्हाला बसवाल? बरं,
कोणचं आम्हाला भाव नाही ना, कशाला महागाई बंदी, दुकानात महागाई आहे, गरीबाले काय मजुरी नाही, महागाई आहे ना बंदी. हे आवडते बा आम्हाला.
आता कसं असतं माहितीये का, जसं जसं दिवस येतात तसं तसं दिवस उलटत असतात असं का?
हा, मजुरी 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 नाही ना आम्हाला, भाव नाही. हा, भावच पाहिजे आम्हाला.
मित्रांनो, जनतेचा हा एक ग्राउंड रिपोर्ट आहे. शेतकऱ्यांचा रोष या ठिकाणी प्रचंड या ठिकाणी बघायला मिळतोय. आपण थेट या ठिकाणी पिंपरखेड या गावामध्ये आहोत. पिंपरखेडची जनता या ठिकाणी काय बोलते हे आम्ही तुम्हाला दाखवतो. हे सर्वक्षण चित्र आज आपण याच्यासाठी टिपतोय की हे शेतकरी आहेत. साहेब, आपलं नाव?
गणेश खरात.
अच्छा, बरं, काय वाटतंय तुम्हाला, शेतामध्ये चाललंय का आपण?
हो, शिपायला चाललो.
बरं, काय वाटतंय तुम्हाला शेतकऱ्यांसाठी काय करावं सरकारने?
मालाला भाव द्या.
मालाला भाव द्या.
हो.
बरं, ह्या ज्या स्कीमा निघालेल्या आहेत, योजना निघाल्या आहेत, त्याबद्दल आपलं मत काय?
कोणती स्कीम?
या लाडक्या बहीण झाले, त्याच्यानंतर विविध ज्या योजना आहेत.
हा, ती स्कीम महिलांसाठी चांगली आहे.
हां, महिलांसाठी अं, जसं महिन्याच्या महिन्या पैसे भेटतात तर काही ना काही महिला करू शकतात, जसं तरक्की.
बर बरं, वरती सरकार कोणतं आवडेल सर आपल्याला? आपण या ठिकाणी सुशिक्षित दिसताय, आपण शाळेत शिकेल दिसताय चांगले.
अं, महायुती सरकार.
महायुतीचं सरकार आवडेल त्यांना, कारण की बरं त्या नेमकं कारण काय त्याला?
कारण की महायुती सरकारनं खूप काम केलेले आहे. अं, पान रस्ते झालं, अं, महिलांसाठी योजना झालं, आरोग्य सेवासाठी योजना आहे म्हाताऱ्या लोकांसाठी, त्याच्यासाठी महायुती सरकार.
मित्रांनो, हा एक झिरो ग्राउंडचा रिपोर्ट आहे पिंपरखेड येथील आणि पिंपरखेडची जनता काय म्हणते हे आम्ही तुम्हाला direct on the spot report देतोय.